नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या महाराष्ट्रामध्ये खेड्यापाड्यातून ज्वारी हाच मुख्य आहार आहे आणि ज्वारीपासून अनेक पदार्थ बनवतात आणि त्यातलाच एक म्हणजे bhakri. लगेच ऊर्जा पुरवणारा आणि पोट भरवणारा पदार्थ. तर अशी मऊ लुसलुशीत आणि पातळ bhakri कशी बनवायची आपण आता स्टेप बाय स्टेप पाहूया. तर बघा, मी इथं एक कप ज्वारीचं पीठ घेतले, असं दाबून भरलेलं आहे, वजनानं एकशे पन्नास ग्रॅम आहे. तर ते सगळं सुरुवातीला आधी चाळून घ्यायचे. आपण जेव्हा ज्वारी दळून आणतो तेव्हा ती जराशी जाडसर, म्हणजे मैदा इतकं बारीक नाही आणायचं, त्यापेक्षा थोडंसं जाडसर दळून आणायचे. तर आता ते मळण्यासाठी मी इथे एक कप पाणी घेते. तर बघूया आपण पाणी किती लागते, थोडं थोडं पाणी ॲड करत जाऊया. आता jwarichi bhakri मऊ आणि पातळ जर बनवायची असेल तर पीठ खूप चांगलं मळून घ्यावं लागतं. हे पाणी मी थोडं थोडं ॲड करत ते असं मळून घेते आणि मळत मळत त्याचा असा घट्ट गोळा बनवायचा. बघा, इथं मला एक कप पिठाला पाऊण कप पाणी लागले. आता हे सगळं जे आहे ते एकदमच मऊ नाही करायचं, त्याचे असे लहान लहान गोळे बनवायचे आणि हाताला थोडं थोडं पाणी लावत किंवा हात ओला करतच ते लहान गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम ते मऊ करून घ्यायचं आहे. सगळं जर एकदाच मळून ठेवलं तर ते शेवटची जी bhakri बनवतो ते पीठ अतिशय पातळ झालेलं असतं. तर बघा, असं चांगलं मळायचं आहे. चांगलं मळलं की bhakri पण छान फुगते, चिरा पडत नाहीत त्याला. दोन्ही पिठामध्ये तुम्ही फरक बघू शकता. हे अतिशय मऊ झालेलं आहे. आता त्याचा चपटा गोळा बनवायचा आणि ते खाली पीठ चाळून घ्यायचं. आता bhakri बनवण्याच्या आधी गॅस चालू करून त्याच्यावरती तवा ठेवायचा, हाताला पीठ लावायचं आणि bhakri थापून घ्यायची. कधी कधी काय होतं, भाकरीच्या खालचं पीठ जे आहे ते कमी पडतं, त्यामुळं पण bhakri फिरत नाही. म्हणून ते भाकरीच्या खाली पीठ घ्या आणि पुन्हा bhakri थापण्याचा प्रयत्न करायचा. कधी कधी भाकरीच्या खाली पीठ जरी असलं ना तरी पण bhakri फिरत नाही. त्यावेळी माझ्या आईची एक ट्रिक आहे की जरासेच दोन थेंब हाताला पाणी लावायचं, bhakri फिरायला सुरुवात होते. आता कडेला चीर जर पडली असेल तर ती पण अशी बुजवून घ्यायची आणि पातळ bhakri थापून घ्यायची आहे. आजारी पडल्यावर डॉक्टर bhakri खाण्यास अवश्य सांगतात, कारण ज्वारी गुणधर्माने खूप थंड, मधुर आणि पित्तशामक आहे. चपातीपेक्षा पचनास हलकी असते आणि रात्रीच्या जेवणात चपातीऐवजी bhakri खाणं आरोग्यास खूप फायदेशीर असतं, कारण भाकरीने लवकर पोट भरतं आणि भूकही लवकर लागत नाही. हाय फायबर असल्यामुळं आणि पोटाला चांगला आधार मिळतो, त्यामुळं वजन कमी करण्यास अतिशय उपयुक्त ठरते.
बघा आता अशा पद्धतीनं पातळ bhakri थापून झाली आहे. आता गरम तव्यावरती ती टाकायची आहे, तर ती टाकताना अशी ती आधी उलट करायची आणि मग तव्यावरती सावकाश टाकायची आणि त्याला पाणी लावून घ्यायचं. सुरुवातीला पाणी लवकर पटकन लावणं जमत नाही, त्यावेळी गॅस बारीकच ठेवायचा आणि पाणी लावून घ्यायचं आहे. आणि पाणी लावून झाले गॅस मोठा करायचा आणि ते पाणी सुकण्याच्या आत आपल्याला भाकरीची पलटी मारायची. आणि पाणी जर खूप सुकलं तर ती bhakri चांगली होत नाही. फुल गॅस करायचा. आता ही खालची बाजू जी आहे ती चांगली भाजण्यासाठी एक मिनिट तरी लागतो. तर बघा अशा पद्धतीने ती भाजली की पुन्हा उलट बाजूने ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. उलट बाजूने टाकली की ती लगेच फुगायला सुरुवात होते. बघा किती छान फुगली आहे. खूप फुगली की कडा व्यवस्थित भाजल्या जात नाहीत, तर कडा अशा व्यवस्थित दाबून घ्यायच्या. उलताना किंवा कपड्याने पण तुम्ही एका त्या दाबू शकता आणि चांगली bhakri भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीनं bhakri बनवली तर ती अतिशय पातळ बनते, मऊ लुसलुशीत होते. तुम्ही बघू शकता. बघा किती पातळ पापड आलेला आहे. दोन्ही भाग एकसारखेच दिसतात, एवढी ती पातळ बनली आहे. आता बाकीचं जे पीठ होतं त्याची पण पुन्हा ते चांगलं मळून त्याची अशाच पद्धतीनं bhakri करून घ्यायची. नवशिक्यांसाठी आणि बॅचलरसाठी हे खूप चांगलं ट्युटोरियल आहे. सराव केलात तर तुम्ही पण असा घरच्या घरी पौष्टिक आहार बनवू शकता. तर आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.